हे आहे Thokhshahinews twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. येवल्याच्या नभांगणात रंगांची उधळण, हवाई फटाक्यांच्या झगमगाटाने मकर संक्रांतीची दैदिप्यमान सांगता. सांस्कृतिक परंपरा आणि पैठणी नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येवल्या शहरात मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसभर रंगलेल्या पतंगोत्सवानंतर रात्री झालेल्या हवाई फटाक्यांच्या भव्य आतषबाजीने या सणाची सांगता झाली. येवल्याची ही अनोखी परंपरा यंदाही पाहण्यासारखी होती. आकाशात फुटले आनंदाचे रंग. मकर संक्रांतीनिमित्त येवल्यात सकाळपासूनच अबालवृद्धांनी घरांच्या छतावर गर्दी केली होती. मात्र खऱ्या अर्थाने आकर्षणाचे केंद्र ठरली ती रात्रीची आतषबाजी. सायंकाळ होताच येवलेकरांनी हवाई फटाके फोडण्यास सुरुवात केली. आकाशात झेपावणारे रंगीबेरंगी फॅन्सी रॉकेट्स आणि विविध स्कायशॉट्समुळे रात्रीचे आकाश अक्षरशः उजळून निघाले होते. यावेळी बोलताना गणेश माळोकर यांनी येवल्याच्या या आगळ्यावेगळ्या परंपरेचे कौतुक केले. येवल्याची संक्रांत ही केवळ पतंगबाजीपुरती मर्यादित नसून रात्रीची ही आतषबाजी म्हणजे आनंदाचा एक मोठा सोहळा असतो, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. ही आतषबाजी पाहून अनेकांना दिवाळीचा भास होत होता, जणू दुसरी दिवाळीच. येवल्यात संक्रांतीला रात्रीच्या वेळी आकाशात फटाके उडवण्याची जुनी परंपरा आहे. उंचावर जाऊन विविध आकारांत आणि रंगात फुटणारे फटाके पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी घरांच्या गच्चीवर मोठी गर्दी केली होती. केवळ शहरच नाही, तर आसपासच्या परिसरातूनही अनेक नागरिक ही आतषबाजी पाहण्यासाठी शहरात आले होते. Thokhshahinews twenty फोरसाठी कोपरघर तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.